आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी येते बदलापुरातून. बदलापूर रेल्वे अंडरपासमध्ये कार पूर्णपणे बुडून गेलेली आहे. चालकानं कसाबसा जीव वाचवलाय. बदलापुरातल्या बेलवली परिसरात असलेल्या रेल्वे अंडरपासमध्ये मुसळधार पावसामुळे तब्बल 10 फुटांपर्यंत पाणी साचलेलं होतं आणि याच धोकादायक परिस्थितीतही एक कार चालकानं अंडरपासमध्ये आपली कार उतरवली. मात्र पाणी इतकं साचलेलं होतं की ही कार पूर्णपणे बुडली. कारचा चालक आत अडकला होता, मात्र कसाबसा पोहून तो बाहेर निघण्यात यशस्वी झालाय. स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की हा अंडरपास कोणत्याही नियोजनाशिवाय बांधला गेलाय आणि त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात याच परिस्थितीचा सामना करावा लागतो. शालेय बस आणि इतर वाहनं सुद्धा इथे अनेकदा अडकतात आणि आता हा अंडरपास लोकांसाठी जीवघेणा ठरतोय. नशिबानं एकच व्यक्ती या कारमध्ये होती, त्यामुळे आणि पोहता येत असल्यामुळे त्यातून बाहेर येऊ शकली. मात्र चुकून या गाडीत लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती असत्या तर मात्र इथून बाहेर पडणं हे अत्यंत जिकिरीचं झालं असतं. अंधारमय असा संपूर्ण भाग आहे आणि त्यातच ही गाडी घालण्याचं मोठं फुकटचं धाडस हे चालकानं दाखवलं आणि त्याचा फटका त्याला बसलेला आहे. गाडी पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. स्वतः पोहून बाहेर आलाय आणि त्यामुळे जीव वाचलाय.